नवव्या क्रमांकाच्या आजच्या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी आज क्रमांक सहा मदन गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेडकर वळकी पुणे या गाडीच्या नवव्या क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहले श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी पुणे माउली आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहला दुर्गा आणि सोन्या दुर्गा आणि सोन्याची सुंदर असे गाडी आली स... सनी डगरणे त्याच्या आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले भव्याने दिव्या मैदान ज्योतिर्देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित आणि देवे मैदान आदिनाय यवतकार आयोजित भव्य देव्या मैदानाचा आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक नऊ मधून पाळाली गाडी रुपे अच्युत भगत डोंबवली मुंबई या गाडीचा आठवा क्रमांकाला सौंदर्ची गाडी पाल उजला पाला यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल पाहला आणि त्यांचा वेगळा विरकरवाडीकरांचा राजा पाहला सुंदराची गाडी पाली बादल आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि अंबरणावर वंटकर त्याच्या मैदातील मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले ज्योतिमिंग देवाच्या यात्रेनिमित्त अयिजित भाई आणि देवी मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पडलेली गाडी वकीलाबा वाळवा या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदरची गाडी पाहली उजला पहाला बेलदारवाडी यांचा या ठिकाणी उजवीला माया पहाला आणि त्यांचा मुला नावला विक्रम विक्रमसिंह भोसले वाळवा आबांचा या ठिकाणी बावऱ्या पहा सुंदर गाडी पाल मायाने बावऱ्याची गाडी सुंदरगाडी आणि अण्ण्यावर कासेगाव का कराणी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले भाऊया मैदान संपन्न झालं त्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी जो सातव्या मध्ये सामना निकाल झाला होता कुमारी अंकुरन रणजित निंबाळकर पलटा आणि कुमारी गणेश वाजार ओम प्रकाश गाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदराची गाडी पाळे कुमार अंकुरन रणजित निबारकर पलटा कुमार रणवीर राहुबाई पाटील अडवली कल्याण सरपंच समीरबाया नेरकर वैभव कदम गिरवी याचा या ठिकाणी आदत किंग सुंदर पाळा आणि त्याचा जिल्हा प्रदीप नारा कोमणे मामाचा देशमुख माशिरा यांचा या ठिकाणी वादळ पाळा सुंदर गाडी पाळी सुंदर आणि वादळची गाडी सुंदर गाडी आणि मुशरफ नगर बुथ करणे त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले भरणा देवाच्या यात्रेनिमित्त अयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील चौथा आणि पाचवा क्रमांक या ठिकाणी दोघांमध्ये विभागून दिला जाईल आणि दोघांमध्ये या ठिकाणी साठी चिठ्ठी टाकली जाणार आहे चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी एकूण बक्षीस एकत्र केले जाईल आणि दोघांना समान दिलं जाईल चार आणि पाच नंबर साठी एकत्र बक्षीस दिलं जाईल ते आजच्या मैदानातील सामन्यातल्या गाड्या आहेत ताज क्रमांक एक मधून पडली गाडी जय मला प्रसन्न कटगुण सिंगराची गाडी पाहाली जे मला प्रसन्न परवान लखन पटवे कडकुलकरांचा चिक्क्या पाहा आणि त्यांचा देवला सरपंच श्रीराम शिवाजी शरद डाऊर आंधिलकर आणि आं इस्लामपूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या गाडी पाहली चिक्क्या आणि पाखऱ्याची गाडी सुंदर गाड्यांनी सोनाड्यावर खटाव कराणी आणि आजच्या मैदानातील चार आणि पाच मध्ये सामना झाला होत होती दुसरी गाडी तास क्रमांक सात मधून पाहली गाडी भैरनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर या गाडीचा या ठिकाणी चौथा आणि पाचवा या ठिकाणी विभागून या ठिकाणी आपल्याला बक्षीस दिलं सुंदर सुंदरसी गाडी पाल उजला पाला बरणा प्रसन्न सोनो मनो कुसोर सरपंच सतीश दंबाळे आणि जोशी डोंगोले यांचा बलमा पाला आणि त्याच्या गणेश शिंदे मुरमकरांचा वीर पाला सुंदर गाडी पाल बलमानी वीर व्हीरची गाडी सुंदरसी गाड्या विकाट्यावर दुर्गवाडी कराणी मैदानातील दु चार आणि पाच नंबरचे मानकरी ठेवले बहिराने मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून गाडी श्रीनाथ प्रसन्न मोहन शेठ कामटे देवडी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला मोहन शेठ कामटे देवडी का यांचा या ठिकाणी सावकार पहा आणि त्यांच्या जोकुळांना झेंडे पुणे विजय पवार यांचा चिक्क्या पहाला सुंदर गाडी पाहली सावकार आणि चिक्क्याची गाडी त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले ज्योति देवाच्या मैदा याच्या निमित्त अयोजू भाई यांनी दिव्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी दोन नंबरचा मानकरे तास क्रमांक तीन मधून पावले गाडी अभिजित जाधव अमोल शिंदे संग्राम ग्रुप संग्राम मित्र परिवार या गाडीचा दुसरा सुंदर संघरासी गाडी पाळे अभिजित जाधव अमोल शिंदे संग्राम मित्र परिवार यांच्या या ठिकाणी नावावरती नशीबाजमावला डायरा पाळा प्रियांकानंद तारेकर पाटील सर्वेश पाटील माणगाव पारगाव अटिल ड्रायव्हर तामखाळा आणि अमर जाधव सोनगावकरांचं वादळ पाळलं आणि त्याचं मेटकर नाना नेओळीकर गना वादळसर यांचा या ठिकाणी गाणाभाव पाळला सुंदरगाडी पाळी आणि गाणाभावची गाडी सुंदरगाडी आणि अटिल डायव्हर तामखळा करणे ते मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले ज्योतिमिम देवाच्या यात्रेने भाऊ यांनी देव या मैदानातील एक नंबरचा मानकरी నంబర్ మా తాస్ క్రమం పాచ మధ్య పడే గడి सरपंच रामबाव पांढरे शंकरापूर शिर्डी या गाडीचा पहिला सुंदर सुंदराची गाडी पाहली उजुला पाहला सरपंच रामबाव पांढरे सिकरापूर बापूसाहेब आंबीकरे वडकी पुणे किशोरराव जाधव यांचा या ठिकाणी अर्जुन पाला आणि त्याच्या अमर आयुष्यामरमाळी भोपर संदीप माळी भोपर यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी व्हाईट टायगर आदत किंग पिस्तूल सुंदर सुंदराची गाडी पाहिली अर्जुन आणि पिस्तूलची गाडी सुंदर गाडी आणली सोन्याला वर आबिवाडी करणे त्याच्या आजच्या एक नंबरचे मालकरीत केले विजेत्या बैल मालकांचा चालकांचा या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं मनापूर्वक धन्यवाद